आज आपण लोखंडी तव्यावरची गवारच्या शेंगांची अगदी चविष्ट भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा भाजी किती सुरेख दिसते आहे. अशी भाजी लोखंडी कढईत किंवा लोखंडी तव्यावर जर बनवलीत ना तर 3-4 चपात्या नक्की खाऊन जाल, इतकी छान भाजी तयार होते. तर या ठिकाणी गवारच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी गवारच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत, त्याच्या आजूबाजूच्या शिरा देठ काढून घेतलेले आहेत. आता या गवारच्या शेंगा 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवूनही घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी तुमच्याकडे तवा नसेल तर कढईमध्ये पण तुम्ही बनवू शकता. जर तवा असेल तर तव्यातच बनवा, लोखंडी भांड्यामध्ये बनवायच्या मस्त लागतात चवीला. आता तवा थोडासा गरम झाल्यानंतर 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालू शकता. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. 1 चमचा जिरं घातलेला आहे. नंतर आता आपल्याला एक लहान अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते कट करून घेतलेले आहेत, कांदे घालूया. नंतर एक मोठा चमचा आपल्याला लसूण घालायचा आहे. आता लसूणची पूर्ण पेस्ट नाही तयार करायची, अर्धवट ठेचलेला लसूण या ठिकाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे. कांदा आणि लसूण छान परतवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी चांगला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा आपण परतवून घेणार आहोत. लोखंडी तव्यावर जी बनवलेली गवार आहे ना ती चवीला अप्रतिम लागते आणि लवकर पण शिजते, छान शिजते गवारच्या शेंगांची भाजी. तर या ठिकाणी कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. तर आवडीप्रमाणे हळद घालायची आहे, आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट आणि झटपट तयार होते ही भाजी. आता लाल मिरची पावडर घातल्यानंतर चांगलं परतवून घेऊया. हळद आणि लाल मिरची पावडर घातल्यानंतर गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे कांद्यामध्ये मिरची पावडर आणि हळद. आणि आता धुवून घेतलेल्या गवारच्या शेंगा आता आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. आता धुतलेल्या शेंगांमध्ये थोडंफार पाणी असतंच, तर इथं पाण्याचा वापर न करता आपण वाफेवरच ही भाजी शिजवणार आहोत. चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आता भाजी चांगली आपण मिक्स करून घेणार आहोत. फोडणीमध्ये भाजी मिक्स करून घेऊया.
फक्त वाफेवर शिजवलेली ही भाजी आहे. फक्त शेंगा आपण ज्या वेळेला धुतो, शेंगा धुतल्यानंतर थोडंफार पाणी त्यामध्ये असतंच, 1-2 चमचे पाणी असतं, त्या पाण्यामध्येच ही गवारच्या शेंगांची भाजी मस्त शिजते. आता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर एक झाकण झाकायचं आहे आणि गॅस एकदम मंद ठेवायचा, कमी ठेवायचा. जो गॅस कमी असेल त्या गॅसवर शिजवायची. एक चांगलं पॅक झाकण झाकायचं वरून आणि भाजी आता आपण शिजवून घेणार आहोत. अधूनमधून भाजी मिक्स करून घ्यायची आहे, शिजली का बघायची आहे. ह्या तव्यावर अगदी झटपट भाजी शिजली. अशी जर आपण दुसऱ्या भांड्यात बनवतो तर भाजी लवकर तयार होत नाही आणि कुकरमध्ये जरी भाजी बनवली तर ती अशी गिळगिळीत होते, मिळमिळीत होते, परंतु लोखंडी तव्यावरची भाजी अतिशय छान होते. आता मी मध्यंतरी 1-2 वेळेस मिक्स केली आणि पुन्हा झाकण झाकून आता चांगली व्यवस्थित शिजवून घेऊया. तर आता दोनदा भाजी मिक्स करून घेतल्यानंतर तिसऱ्यांदा भाजी अतिशय मस्त शिजलेली आहे. कुकरमध्ये बनवतो त्या भाजीपेक्षा सुद्धा अप्रतिम भाजी तयार होते. कुकरमधली भाजी तरी अशी गिळगिळीत होते, परंतु लोखंडी तव्यावरची भाजी चवीला अप्रतिम लागते. बघा, दिसायलाच इतकी आकर्षक आहे आणि चवीला खूप छान लागते लोखंडी तव्यावर बनवल्यामुळे. आता ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत अशी भाजी तुम्ही बनवू शकता. डब्यालासुद्धा ही भाजी झटपट तयार होते. तर अशी मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि सुरेख चवीला पण खूप छान आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.